じゃあな、電車車の乗っなので、もうさ、お茶にしみじいけです。電車をかぶり込んで、静か,かに走って、やっちがゆっくりしたせいで、静かに暮らして、それから死ぬわい、

महिला निर्माण अध्यक्षा ज्योतिनिर्माणकर अध्यक्ष विद्यार्थी आयुष्य अन्य सगळ्या ज्या शाखा आहेत त्यांचे पदाधिकारी आणि सहकारी बंदू गेले बऱ्याच दिवसातून आज तुम्हाला लोकांच्या समोर सुसंवाद करण्याची संधी मला मिळाली चित्र एक आगळी वेगळी आहे एक काळ असा होता की अनेक खेळी शिवरायामध्ये शेती आणि त्या शेतीशी इमानदार शेतकरी हे सगळे चित्त त्या ठिकाणी होतं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं या नेतृत्वाने याच्या चेहरा बदलता कसाईल या दृष्टिकोनातून थांबले जाते नव्या फिरीला असं माहीत असेल घेऊन तुम्ही ही जाणकार आहे की हा शेरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब लगत यांच्यासारखं व्यक्ती असतो आलं इथल्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली आणि हळूहळू ही लगेच बदलायला लागली शहरसाहेबांची इच्छा होती एकेकाळी मुंबई ही देशाची औद्योगिक राजधानी होती जे काही असेल त्या कारखाने मुंबईमध्ये होते मुंबई हे कष्टकऱ्यांचं शहर होतं ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई ही आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे खुल्याच्या बाजूला जावं असा विचार त्यांनी कृषीमध्ये आणला यादी कमल प्रशास वैद्य असे अनेकांची नावं घेत की त्यांना चव्हाणसाहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कारखानदारी या ठिकाणी उभी करायचा कार्यक्रम हातामध्ये घेतला मला असं होतंय की ते हो का का थी थी। एक कारखान्या झाला ते इथं तिसऱ्या बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक नगरी महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे इथे कष्ट करण्याच्यासाठी उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला लोक आले हे शहर असेल तिथं प्रत्येक जिल्हा आहे तुम्हाला कोल्हापूर दिसेल तुम्हाला सातारची संघटना दिसेल तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल तुम्हाला विदर्भातल्या सेकर यांची संघटना दिसेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नवी पिढी या ठिकाणी कष्ट साठी आली आणि त्यांच्या गावातून हे शहर बदललं हजारो हजारांना काम त्या ठिकाणी आहे आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं धोरणाचा बदल काढून काही फावलं टाकायला सुरुवात केली दिवस सगळं लक्ष उद्योगाचं चिंचन होतं सी थि ठरणार नाही इथं प्रोत्साहन दिलं पण यावरच माझ्याकडे राज्याची जबाबदारी होती त्यावेळेला एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो निकाल निकालमध्ये एकेकाळी मुंबई ही उद्योग जगली नंतरच्या काळामध्ये शिरशी सिंच ही उद्योग जगली आता हे उद्योगाचं क्षेत्र विकंदीत स्वरूपात झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणी निवडले आज एका गाई चाकण एक लहानसं गाव होतं आज चाकणचा चेहरा उनगेला आहे अनेक कारखानदारी त्या ठिकाणी उभी आहे मला आठवत आहे ते दिवशी मी नगरवर्न येत होतो आणि रांजणगावचा गणपती त्याचं दर्शन घेतल्याच्या नंतर सवार सगळी फरीक जामीन होती माझ्या आमचे सहकारी होते त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव बापूसाहेब छिटेल तर वापरसाहेबांना विचारलं की सगळी फरीक जमीन कुणाची आहे आणि कोणतं फीक घेतलं जातं त्यांनी सांगितलं शिव तालुका हा दुष्काळी तालुका आहे जमीन आहे पण पाणी नाही आहे त्याचा बदल केला पाहिजे मी म्हणजे कारखानदारी कार्यालयाला प्रोत्साहन दिलं तर काही लोक घेते परत पुण्याला होण्याला कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यानं सांगितलं की रांजणगावला मला कारखानदारी उभी करायची त्यासाठी जे करावं लागेल ते करायचे निर्णय घ्या आज तुम्ही बघितलं असेल तर रांजणगाव हे फूर्ण फराधक मदत गेले आहे तीही एक औद्योगिक व्यक्ती झाली हे तिथं सांगणार नाही सासरला उद्योग झाले जेजुरीला उद्योग झाले बारामतीला उद्योग झाले खाली इंदाफूरला उद्योग झाले इकडे सिल्वरला उद्योग झाले हे चिंचण्याच्या आजूबाजूला कारखानदारीचं धारक हे उभं करण्याच्या संबंधीचं काम अभ्या लोकांनी केलं आणि त्याच्या पाठीमागं एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या असा फेरणा कुणी दिली असेल सुरुवातीला त्याची हिरवी सिंचनी ह्या दृ दिली आणि त्यामुळे आपल्या सेना वगैरे दिसतोय आज शिती वेगळी आहे आज हे शहर वाढलं शहराचं चित्त बदललं पण इथं समाजकारण इथे राजकारण याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची गरज आहे अनेक वर्ष हा सगळा परिसर तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिसर होता नेतृत्व मग सांगितलं त्या भागामध्ये अण्णासाहेब मगरांनी केलं डॉक्टर भाज्यांनी केलं नंतरच्या काळामध्ये अन्य लोकांनी लक्ष घातलं नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोदय आणि काही सरकारने लक्ष घातलं अशा अनेकांची नावं घेता येतील या सगळ्यांनी या शहराचा चेहरा हा बदल देण्यासाठी खस्सा आहे कष्ट केली आणि इथे विकास करण्याच्या मुद्देची काळजी घेतली आणि याच्यामागे गांधी नेहरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा आहे जो काँग्रेसचा विचार म्हणून उमेदवार आणि त्या विचाराने काम या ठिकाणी झाले आज हीच विकासाची गाडी अफल्या खुलं घशिले नाही आज नवीन प्रश्न आहेत मी काही अधिक बोलून अफल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही पण अनेक प्रश्न आता नवीन झालेले आहेत आज या शहरामध्ये चोवीस तास पाणी ही लोकांची मागणी आहे आणि त्या संबंधीचं लक्ष घातलं पाहिजे आज या शहराच्या आजूबाजूला अनाधिकृत बांधकामं जाईल नावाजनं निवारण्याची सोय नाही पर्यायी व्यवस्था नाही आणि म्हणून गुंठेवाजी झाली त्या गुंठेवादीची छोटी उलटी घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचा लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं आज ही बांध वा, बांधकाम कायम करण्याच्या उद्देशची भूमिका येण्याचा पर्याय झाला नाही नवीन घेऊन देऊ नका पण जे आहे ती वाटत टिकली पाहिजे तो निवडणूक उद्देश घेऊन ठरणार नाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड प्रश्न आहे रेड झोनच्या प्रश्नाच्यासाठी सुद्धा मला आठवतं आहे आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं काही प्रश्न सोडवले Teď se křiče každý dělá skvěle. Po ažurní soukresně každý však je, že se o dvě většinu A někdy je to čenčovost, co se Že se u nějak davši kolíň města kvělá, než nic událí zda. Měl někdo davši ojči mizu, když hýlí kamčení to, když jí zastaví आणि नदी वगितल्याच्या नंतर पाना फेच त्यात जातोय हे चित्र बघायला मिळतंय त्याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा फराम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनकची स्थिती असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सुरुवाती असतील तर एका विचाराने काम कर संघटन याची अत्यंत आज आवश्यकता आहे आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस फक्त देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष दिलं उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली निवडणुका येतात जातात पण त्या निवडणुकीचा फायदा दोन गोष्टीचा आपण लक्ष द्यायला लागेल एक नवीन नेतृत्वाची फळी ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं याच्यास आज या ठिकाणी घालावं लागेल नगरपालिका महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये गांधी नेहरू यशवंत चव्हाण यांच्या विचारामध्ये होते मध्यंतरिकाची गरज झाली आणि भाजीची सत्ता या ठिकाणी आली मी काही त्याच्या द्यासाठी खोलून इच्छित नाही पण आज हे चित्र असल्यानं बदलायचं आणि हे बदलायचे सत्य कारण विकासाच्या कामाला गती देते या नगरीचं लौकिक कायम ठेवायचं आहे नागरिकांचे राष्ट्रभरण सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे प्रेरणा मिळेल अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आहे आणि ते करायचं असेल तर संघटनामधून तत्व पाहिजे दुसऱ्या सोसामध्ये झाले काही लोक गेले नवीन लो काही लोक येत आहेत गेल्या त्याची चिंता करू नका अनेक वेळी लोक होतात माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी त्या मला पाहायला लागले मला असंच आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा उपयोग ठेवतो ऐंशी साली आमचं सरकार नरखास्त झालं आणि नरखास्त्र झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून आले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवस तिथं होतं त्या दहा दिवसात तिथं चौरस्कार झाला त्या सत्याच्यापैकी सहा सोडून बाकी सगळ्यांनी फक्त सोडला हो मला आश्चर्य वाटलं लोकांनी योजना फाशीवर दिला कार्यकर्त्यांनी कष्ट केली आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले मी काही चिंताग्रस्त झालो नाही पुन्हा लक्ष घातलं लोकांशी संपर्क वाढवला पाच वर्ष जी निवडणूक आली जे सोडून गेले त्याचा नव्वद टक्के लोकांचा होऊ झाला <प्पच्चा> आणि <आगे था>। पुन्हा एकदा <प्पच्चा> एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक महत्वाचा पक्ष झाला लोकांच्या फक्त सोडायला उशिप्त झाला माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काहीच चिंता करू न लोक लक्ष छान आहेत हा या देशातली लोकशाही ही जी चिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यावरून ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाण त्याच्या लेखीतून आज ही टिकली आहे आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणं याचा सन्मान करणं त्याच्यावरून उभं राहणं हे काम तोडून मला सगळ्यांना करावं लागेल आज अनेक जण वेगवेगळे विचार असतील आत्ताच कोणचे भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बजवून घ्या सगळ्यांना बजवून घ्यायला काही चिंता असाचं कारण आहे पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार शाहू आंबेडकर यांचा विचार से, से हा जो सगळे मांडत असेल तसे सगळे मला मांडू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपवर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशी संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे आज या मंत्रसंघामध्ये म्हणजे असं चित्त होतं लोकांना वाटत होतं की आता हा घटला काही भविष्य आहे का नाही पण मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या काळामध्ये 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、ったちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たたちちは、私たちは、私たたたたたたたた या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीने उभं करण्याचा निर्धार केला आहे आणि माझ्यावरती हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वांचा संघ हा तुमच्या माझा सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या ठेव्याचा दौरा आपण नक्की इथे तिथे बदलू तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका इथं आपण सगळ्या जागा लढू आपल्याबरोबर येत असेल विचाराने कार्यक्रमानेच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील त्यांच्याशी नेतमंडळी विचारनिर्णय करते आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वादात कसं टाळील याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची मी तुम्हाला हा विश्वास देऊ इच्छितो उद्याची महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही चिंताच करू नका आपण सगळ्यांना <laughs> करू भगिनींना संधी याच्यामध्ये द्या देऊ आणि पुन्हा एकदा या ठिकाणी विचारांना काम करणाऱ्यांच्या हातामध्ये हे शहर आहे ही स्थिती निर्माण करू मध्यंतरी या भागात त्या शहराच्या त्यांनी वाटण्या केल्या नदीच्या फरीकडे एक नदीच्या अलीकडे रस्त्याच्या फरीकडे रस्त्याच्या फरीकडे आणि फरी नवीन व्यवसाय हा सहन राजकारणात सुरू झालेला अभंडोईस व्हायला हे सगळं वातावरण स्वच्छ करायचं आहे जसं नदी सुधार योजना त्याचा खराब पेट घालून तिथं पाणी स्वच्छ होईल तसंच तिथं नेतृत्वाचं सुद्धा एकंदर चित्र हे स्वच्छ करायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही मी सगळेजण कष्ट करू हीच खात्री या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मी तुम्हाला एक उत्सवा देतो की याच्यात अधिक लक्ष राहण्याचं काम मी स्वतः आणि बाकीचे सगळे सरकार राहतील तुम्हाला फोनकं राहणार नाही तुमच्या सगळ्यांच्या सामुदायिक चर्चीतून आपण पुन्हा एकदा हा फक्त या ठिकाणी बांधू शकू माझी एकच अभ्यासी विनंती नेतृत्वाला की तुम्ही सगळ्या बरोबरवर घ्या ओबीसी नंबरवर घ्या कामगारांना या ठिकाणी त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यात चे लक्ष घाला महिलांना संधी द्या समाजाचे विविध घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे क्षण माझं आहे हा फक्त हा विचार माझा आहे ही तिची भावना त्यांच्या मनात तयार होईल या पद्धतीनं आपण काळजी घेऊया लोक तुमच्या तुमच्यावर आहेत आहेत आणि इतका जन्मानस हा मला पूर्ण करतो तो तुमच्या तुमच्यावर फक्त तुम्ही तयारीचा त्यांच्याशी सौरसता त्यांच्या सुखदुःखाशी त्यांच्या भातीशी उभळा तुम्हाला वेळेस हे दिव्याश राहणार नाही त्या यशाच्यासाठी तुमच्या भोताल या कधी मी करतो आणि माझी दोन शब्द सोप होतो